हरिओम. कसे आहात सर्वजण? मी शिवानी मुळीक, आरोग्यरक्षा योगा स्टुडिओ या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बेडवरून न उठता अतिशय प्रभावी असे मॉर्निंग स्ट्रेचेस बघणार आहोत. तर जेव्हा आपण मॉर्निंग स्ट्रेचेस करतो तर आपल्याला खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतं. सकाळी उठून आपण फक्त पाच ते दहा मिनटं जरी स्ट्रेचिंग केलं तरी आपल्या बॉडीला खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतं, तसेच आपल्याला एनर्जी मिळते. चला तर मग सुरुवात करूयात. सुरुवात करताना आपल्याला मानेच्या हालचालींपासून सुरुवात करायची आहे. सुरुवातीला ताठ बसा आणि मान सावकाश गतीने गोलाकार फिरवा. आपण क्लॉकवाईज दोन वेळा आणि त्यानंतर अँटी क्लॉकवाईज दोन वेळा मान गोलाकार फिरवणार आहोत. मान गोलाकार फिरवताना नाकाने दीर्घ श्वास घ्या आणि नाकानेच दीर्घ श्वास सोडा. सावकाश मान सरळ करायची आहे. आता त्यानंतर तुमचं डाव्या हाताचं कोपर साईडला ठेवा, उजवा हात कानावरून घ्या. साईडला मस्त असा छान स्ट्रेच येत आहे. पुन्हा एकदा सावकाश वरती या, साईड चेंज करा. असे आपण दोन ते तीन वेळा करणार आहोत. कोणताही ताण न घेता अगदी रिलॅक्स माइंडने करा. तुमचा दिवस खूप छान जाणार आहे असं इमॅजिन करा. हे सिम्पल सिम्पल स्ट्रेचसुद्धा आपल्या बॉडीला खूप जास्त रिलॅक्स आणि फ्रेश करतात. स्लोली वरती यायचं आहे. ट्विस्टिंग करणार आहोत. थोड्या वेळ थांबा तिथे. दीर्घ श्वास घ्या, सोडा. सरळ व्हायचंय आणि फॉरवर्ड बेंड करायचं. तुमची स्पाइन पूर्ण रिलॅक्स होत आहे. थोडा वेळ तिथेच थांबा. स्लोली वरती या. Side change.
पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, सोडा. कमरेतून सरळ होत पुन्हा एकदा फॉरवर्ड बेंड करा. तुमचं फोरहेड, चेस्ट, पोट पूर्ण बेडवरती रेस्ट करायचं आहे. श्वासाची गती ही एकदम संथ आहे. हळूहळू वरती या. यानंतर बॅकला पूर्ण आर्च करा. श्वास घेत वरती बघा. श्वास सोडत खाली जायचंय. स्पाइन पूर्ण राऊंड. आपल्या नेवलकडे बघा. याचेच आपण तीन ते चार रिपिटेशन्स करूया. श्वास घेत वरती या. श्वास सोडत खाली जा. पुन्हा एकदा. रिलॅक्स. फॉरवर्ड बेंड करा. पुन्हा एकदा स्पाईनला रिलॅक्स. संथ श्वसन. सावकाश वरती यायचं आणि आता पाठीवरती झोप. पाठीवरती झोपल्यानंतर डावा पाय गुडघ्यात फोल्ड करा. दोन्ही हातांनी हग करायचं आणि हग केल्यानंतर आपल्याला आपल्या पायांच्या बोटांची टोची मुवमेंट करायची आहे. पाय पुढे स्ट्रेच करा, मागे करा, रोटेट करा, clockwise, anti clockwise. Leg change करूयात. दुसऱ्या बाजूने करायचं आहे. पुन्हा एकदा पोटावर दाब घ्या. याने तुमचं डायजेशन सुधारायला मदत होईल. पुन्हा एकदा टोची मुवमेंट करायची आहे. टो पुढे मागे स्ट्रेच करा, रोटेट करा. याने तुमचे जॉईंट्स मोकळे व्हायला मदत होईल.
उजवा पाय गुडघ्यात सरळ. त्यानंतर दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करा. हग करायचं आहे आणि साईड टू साईड रोल करायचं आहे चार ते पाच वेळा. या सर्व हालचाली एकदम संथ सावकाश गतीने करा. पायांना वरती उचला आणि गुडघ्यांना आपल्या बेडच्या दिशेने प्रेस करा. थाईजमधलं जे काही टेन्शन आहे ते रिलीज होण्यासाठी मदत होणार आहे. रिलॅक्स. एक साईडला टर्न व्हा आणि सावकाश उठून बसा. त्यानंतर दोन्ही हात समोरून वरती घ्या आणि समोर वाका. याने तुमच्या स्पाईनला, पायांना खूप चांगला स्ट्रेच भेटणार आहे. सावकाश वरती येऊया. दोन्ही हात बाजूने वरती घ्यायचे आणि आपली अप्पर बॉडी पूर्ण वरती स्ट्रेच करूयात. डावीकडे वाका, उजवीकडे वाका. सावकाश डोळे उघडा. दोन्ही हातांचा नमस्कार करा. देवाला प्रणाम करा आणि तुमचा आजचा दिवस खूप छान जावो असा पॉझिटिव्ह विचार करून दिवसाची सुरुवात करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हरिओम. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.